हसताय काय? पैसे द्या.
पैसे नाहीत माझ्याकडे.
माझ्याकडे पण नाहीत.
माझ्याकडे पण नाहीत.
हे बघा, या सर्व गोष्टी फुकटात द्यायला माझा सख्खा बाप पण तयार होणार नाही.
या वस्तू फुकटात कशा मिळवायच्या हे शिकवलेलं नाहीये का मी तुला?
पण हे काय बटाटे आहेत का साहेब? अहो टीव्ही VCR झालंच तर ते डिनर सेट.
तू घेऊन ये जा.
तुम्ही असं का नाही करत?
काय?
मला एखादी बंदूक द्या, मी बुरखा पांघरतो आणि अख्खं दुकान लुटून आणतो.
कशाला? हा,
कुठूनही.
हे चांगलं, ही idea चांगली.
Thank you, thank you.
म्हणजे तुमच्या तरुण मुलांना लुटालूट, जाळपोळ, खून, मारामाऱ्या याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही का रे? या वस्तू कशा आणायच्या फुकटात ते मी शिकवतो तुला. उठून उभा राहा आधी.
मी उभाच आहे साहेब.
अरे हो, मी बसलोय ना का?
हां,
चल जाऊया.
नाही पण मी काय म्हणतो, नाही पण माझं जर
चल जाऊया. चल जाऊया म्हणतो ना.
जाऊया आपण.
हा,
हे काय गर्ल्सची लढाई?
Yes! बाबूराव, तू अतिशय योग्य वेळी आलास.
मी पण रणांगणात उतरू?
नको, रेफरी म्हणून तमाशा बघायचा आहे तुला.
किती तास?
जोपर्यंत लक्ष्मी मनापासून हसत नाही तोपर्यंत.
अरे पण त्याच्यासाठी मारामारी कसाला?
हा,
मी लक्ष्मीसाठी अशी बातमी आणली आहे.
विवेक मिळाला.
हा, अभिजित आता त्याला कॅफेत घेऊन गेलाय. कॅफे याला म्हणतात खरं प्रेम.
काय माझे प्रेम खोटं आहे?
मोडली माझी मान, मोडली. लग्नाआधी असं तर लग्नानंतर कसं?
<laughs> जे सगळ्या नवरांचं होतं तेच तुझं होणार.
हसतो काय? जाऊ दे. अरे आपला मुलगा चुकला म्हणून लगेच काय त्याचा कोणी जीव घेत नाही.
हा हा.
माफ केलं तुला, जा.
पप्पा, तुम्ही खरंच विवेकला माफ केलं?
तुला सुद्धा माफ केलं, जा.
मी काय केलं होतं माफ करायला?
माझ्या लिंबू पाण्याची अख्खी बाटली प्यायलीस तू.
ती मी विश म्हणून प्याले होते.
हा जा, तुला शिक्षा करत नाही मी. खुश?
खुश.
हे बघा हरितात्या, तुम्ही हा हा हे बघा, जर तुम्ही माझी माफी मागितली नाहीत ना तर मी सरळ मुंबईला निघून जाईन.
हरितात्या कोण? हा कंटिन्युटी. काय नाही. कशाबद्दल माफी मागायची?
कशाबद्दल?
हा
राव साहेबांच्या समोर तुम्ही माझ्या इज्जतीचा पार.
पाला करून टाकला.
हा,
अरे राम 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 राम.
काय झालं?
विवेक, अरे काय तुझी भाषा.
अरे
अरे आपण व्यापारी मंडळी, आपल्या जिभेवर सरस्वती नाचली पाहिजे.
जिभेवर सरस्वतीला असली पाहिजे. या जिभेने मला तुम्ही फुकट्या असं म्हणालाय, त्याचं काय?
रागवू नको. त्याचं काय विवेक, जो माणूस फुकट काम करतो त्याला आपण पगारदार म्हणतो का? काय मग त्याला आपण काय म्हणतो?
नाही, फुकट्या.
हा वेडा.